बीडमध्ये संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी टॉवरवर चढून तीन ओबीसी बांधव जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. बीड शहरातील जे BSNLचं टॉवर आहे त्या टॉवरवर या ठिकाणी तीन युवक चढलेले आहेत. संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी यांचं हे आंदोलन असल्याची माहिती देखील या ठिकाणी मिळत आहे. बीडमध्ये संपदा मुंडेंना न्याय मिळवण्यासाठी काल वडवणी बंदची हाक होती, तर आज वातावरण तापलेलं आहे आणि बीडमध्ये चक्क तीन तरुण टॉवरवर आज चढलेले आहेत. हे दृश्य सर्व लाईव्ह आपण coverage.com चॅनलच्या माध्यमातून पाहताय. बीडमधील
संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे.
बीडमधील
संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे.
या ठिकाणी घोषणाबाजी देखील.
राजीनामा झालाच पाहिजे.
संपदा मुंडेंना न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी तीन तरुण टॉवरवर चढून आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये ओबीसी कार्यकर्ते मोहन आगाव, त्याचबरोबर माऊली शिरसाट आणि केशव तांदळे यांचं हे टॉवरवर चढून
आरोपीचं समर्थन करणाऱ्या नीच रुपाली चाकणकरचा राजीनामा झाला पाहिजे.
लाईव्ह आपण पाहताय बीडमधील हे जे टॉवर आहे आणि या टॉवरवर चढून माऊली शिरसाट, मोहन आगाव या ठिकाणी हे आंदोलन संपदा मुंडे यांना न्याय मिळवण्यासाठी करतायत. त्याचबरोबर रुपाली चाकणकरचा राजीनामा झालाच पाहिजे असे देखील घोषणा या ठिकाणी या आंदोलनकर्त्यांकडून केल्या जात आहेत.
चाकणकरचा राजीनामा झालाच पाहिजे. संपदा निंबाळकरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आमची भगिनी संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे.